अत्यंत दुर्दैवी असा आजचा दिवस आहे. महाराष्ट्रातलं एक शक्तिशाली, अभ्यासू, मन मिळावं असं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रानं गमावलेलं आहे. महाराष्ट्राला काय शाप लागला की काय असं वाटू लागलं. उमदेपणातच स्वर्गवासी विलासराव देशमुख असोत, स्वर्गवासी प्रमोदजी महाजन साहेब असोत, स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असो, ही प्रगल्भ अशी माणसं महाराष्ट्रातून आज देवानं हिरावून नेलेली आहे. आणि अजितदादा पवारासारखा माणूस आज गेल्याचं दुःख त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला तर आहे, पण आम्हीसुद्धा त्यांचा सहवास मलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लाभलेला आहे. अत्यंत चांगला माणूस, कार्यकर्त्यांचा प्रश्न हा स्वतः हातावर घेऊन सोडवणारा माणूस आज आपल्यातून गेलेला आहे. महाराष्ट्रात पोरका झाला राजकीय क्षेत्राचा, म्हणून त्यांचं दुःख हे कधी न पचणार आहे महाराष्ट्राला. महाराष्ट्राचं जे राजकीय नुकसान झालं ते नुकसान कधी न भरून निघणार आहे. ईश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती दे.
साहेब, आपल्या जिल्ह्यासाठी.
अजितदादा पवार यांची भेट मागच्याच एक महिन्यापूर्वी मी झाली होती. आमचा सिंचन तलावाच्या संदर्भात मी त्यांना भेटलो होतो दिग्रस आणि सुकळीच्या. म्हणलं, दादा आपल्याकडं फाईल आलेली आहे की आपल्या मंजुरीची, आणि त्यांनी लगेच फाईल बोलून घेतली आणि सह्या करून पाठवून दिली. म्हणले कॅबिनेटला लावा, आणि कॅबिनेटमध्ये दुसऱ्या दिवशीच कॅबिनेट होती आणि ती फाईल त्यांनी मंजूरसुद्धा करून दिली. एकदा तर महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन चालू होतं मागच्या मार्चमधलं गेल्या वर्षीच्या, मी त्यांना अधिवेशनाच्या विधानभवनाच्या गेटवर भेटलो. म्हणलं, दादा आमचे मुख्यमंत्री सडक योजनेचे पैसे हे पालकमंत्री रिलीज करू देत नाही. मला म्हणले लाव कलेक्टरला फोन, आणि मी लगेच कलेक्टरला फोन लावून साहेबाच्या हातात दिला. ते म्हणले पापळकर आजच्या आज ते पैसे रिलीज झाले पाहिजेत, मला माहिती मिळेल तुम्हाला काय अडचण आहे तर. आणि लगेच पापळकर साहेबाचा मला एक तासान फोन आला की म्हणे मी मुख्यमंत्री सडक योजनेचे तुमचे 8 कोटी निधी रिलीज केला. म्हणजे असा एक कर्तव्यदक्ष माणूस महाराष्ट्रानं आज गमावलेला आहे. अत्यंत प्रेमळ असलेले अजितदादा आपल्यात नाहीत याचा विश्वासच आज बसत नाही.